मित्रांनो नमस्कार. कुणाला चटणी पाहिजे असेल तर नक्की ऑर्डर करा. कसं करते, कसं ताण करते, लय येठवंदा होते तुम्हाला सांगतो. जसं मोठं होईल आणि आमचा तसं येठवंदा व्हावं लागलंय बघा. तर कोणाला चटणी पाहिजे असेल तर नक्की ऑर्डर करा, तुम्हाला सांगतो. हां, आहे का चटणी? आहे का? कुठं आहे? घरात आहे. राहू दे, बस बस बस, तू जाशील. चटणी काल केली आहे बघा, पॅकिंग करून ठेवले. कोणाला पाहिजे असेल तर आपल्या व्हॉट्सअप नंबरवर ऑर्डर करा, 7498975195. हां, त्या नंबरवर व्हॉट्सअपला हाय टाकून ॲड्रेस पाठवा, पेमेंट करा. तुम्हाला 5 ते 7 दिवसात घरपोच येईल. चटणी एकदम क्वालिटीची आहे. आणि आम्ही पुण्याला येणार आहे, एक 4-8 दिवसात पुण्याला येणार आहे. त्यावेळेस आम्ही चटणी घेऊन येणार आहे बघा पुण्याला, म्हणजे आमच्या कामानिमित्त येणार आहे पुण्याला. मग येताना आम्ही चटणी घेऊन येणार आहे. मी, पूनम आणि पोरं येणार आहे आम्ही. येताना चटणी गाडीत आम्ही एक 10-20 किलो घेऊन येणार आहे. कोणाला पाहिजे असेल तर नक्की सांगा. हं? काय आहे का चटणी? एक म्हण.
दोन.
दोन म्हण की.
तीन तीन.
नकटी आहे.
तीन म्हण. चार.
तिथं ठेव, ठेव तिथं, तिथे खाली ठेव.
चार.
चार म्हणतोय, चार.
पाच म्हण, पाच.
हा, अनुराधा इकडे या. तू शाळेला का बरं गेली नाही?
बाटली नाही.
हिची बाटली बघा आजी नेली शेटपळची आपण आमच्या आजीनं. ही पोरगी शाळेला जाणार बघा कालच्यान.
हाय
आहे का? कुठं आहे? थांबच म्हणते, आणतेच म्हणतात, थांब. <laughs> बस, जाऊ नको कुठं. थांब म्हणते आणि जाते कुठं. तर तुम्हाला सांगतो, कुठं देवापाशी जाऊन सगळ्या गहाणा देवीस काढून टाकते या का नाही. तर मी आज तुला बाटली घेऊन येतो. अजून काय आणायचं तुला?
होय.
होय, कसली आणायची?
ABCD आणि क क ची आणि एक दोनची.
बरं बरं, दोन तीन आण होया का?
मला.
मग उद्यापासून शाळा, परवा दे आता उद्या सुट्टी असणार मतदानाची. उद्या निवडणूक जे निकाल आहे. हा, मग सोमवारपासून जाशील का? घेऊन येतो आज गेलो म्हणजे बरं का.
हाय.
काय हाय ग, हाय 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 करतीये?
बाटली.
बाटली हाय म्हणते वे. आ तायजी हाय वे.
काय हाय?
तू येणार का पुण्याला मामाकडं? कोण कोण येणार आहे पुण्याला?
अक्का, अनु.
अक्का, नानू येणार आहे.
अनु दीदी.
दीदी आणि मोनी. मोनीला पण न्यायचं.
हाय. बापू जाऊन आलाय.
बापू जाऊन आला, बापू सुरतला जाऊन आला है ना? लांबपर्यंत बापू जाऊन आला है ना?
काय काय खाऊन.
काय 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 खाल्लं त्यानं? वो आहे का?
हाय शाक. हाय. शाक.
बापूला काय काय खाल्लं ग? लय काय काय खाल्लं सुरतला गेलं है ना? आता तुम्हाला दे जा, तुम्हाला ने जाता.
अनुला, मला, दीदीला, मुनीला.
चौकाला तुम्हाला न्यायचं आहे ना? न्यायचं न्यायचं. आता सुट्टी बघून जाऊ बरं का आपण. शाळेला सुट्टी कोणावर असते त्या बघून जाऊ हो.
कशाय?
शनिवार रविवार जावा. मामाकडे जायचा. मामी ये म्हणले का तुम्हाला? हा?
होय.
काय म्हणले?
कधी यायचं इकडे म्हणली.
कधी यायचे म्हणले इकडे? बरं बरं, मामीला फोन करून सांगा आम्ही येणार आहे म्हणून. हो. हम्म? मित्रांनो, बसले बघा काही दोन पोरं, तुम्हाला सांगते. एक बसले हो का इथं खुर्ची माझ्यापाशी आणि एक आमची अक्का. ही आमची अक्का आहे बघा. काय आहे तुझं नाव?
गडले.
अजून?
अक्का.
अजून?
बारी.
अजून?
जिलबी.
जिलेबी. <laughs> आय काय काय म्हणायचं ना?
बारी.
जिलेबी. आणू, तू काय म्हणते का तिला? गुडीला काय म्हणते? काहीच नाही.
अक्का.
आका म्हण बर.
अक्का.
आका म्हण बर.
अक्का. अक्का, पाणी आण.
जेवाय जर बसली ना अनु माया संग तर मित्रांनो काय म्हणते बरं का, आका पाणी आण ग <laughs> म्हणते ना तशी. लय भारी आळ्या मारती, जाणतं माणूस मारल्यागत. आका पाणी आण, आण पाणी, पाणी आण. आबा कुठे गेलं का?
मस्ती.
मसराकडे गेलं आहे ना. आणि दीदी कुठे गेली?
चालेल.
शाळेला गेली. मोनी कुठं आहे?
हाय. शाळेला. चालेल.
आणि बापू कुठं आहे?
हाय.
बापूला बोलवून आण जा. बापाने बोलवलंय म्हणावं जा. गेलोय बघा आता तुम्हाला संसार बोलवून आणतोय बरं का. सोडतंय ते इथे आणतंय, सोडतंय ते आणतंय, सोडतंय.
मागं हाय का बघ.
नाही, घरात बसले घरात. हा, घरात आहे का बघ. हाय मार बापा, बापा म्हणा.
बापा.
थांब म्हणते दोघा. गेलं बरं का बघा हळू जाऊन. नाही, पलीकडे घरात बघ बरं. हा ये म्हणा, पापाने बोलवले म्हणा. आण आण बोलवून आण. मित्रांनो, चटणी बरं का कोणाला औ औ
बापू फुगा देत नाही म्हणते.
ए दे रे फुगा. चटणी एकदम क्वालिटी आहे बघा मित्रांनो, आणि नक्की मागवा. आणि कोण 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 पुण्याला येणार आहे ते पण सांगा. आम्ही पुण्याला येणार आहे बघा, इथं कात्रजच्या एरियात येणार आहे. नक्की कोणाला पाहिजे असेल तर तिथं आम्ही आल्यानंतर सांगेन, तिथं या तुम्ही घ्या, तेवढाच तुमचा कुरिअर खर्च वाचल. फुगा फुगा आणला बघा आण्यानं, आण्यानं फुगा आणला बघा. अरे पडची पडची पडची.
दे, दे, दे पटकन.
दमान चढ. आकाश हातात दे फुगा.
आण फुगा.
हा.
तू चढ.
तू चढ आधी, आकाश हातात फुगा दे. हा हा चढ वर. पडलो बघा आता फुगा घेऊन.
काय म्हणताय?
काय नाही.
काय करत होती घरात?
कापडाच्या घड्या घातल्या सगळ्या बघ.
होय.
तुमची आणून सगळी मांडली.
अजून भांडी घासाय पडली मित्रांनो बघा.
भांड्या पाळा पण.
पाटी गच भरली आहे बघा. काय तू यायची का पुण्याला?
नको बायानो.
का?
खांडवा हाय की मसराचा, सगळी जाऊन एका माणसाच्या अंगावर लोड पडतो. तिथं पोरीने कुठल्या टिकली आणून टाकलेली आहे बाई एवढी?
टिकल्या टिक पोरं काय बी नसती ती बघा. पोरांनी बघा टिकल्याची डब्बी शिकली. हा, तिकडे बस, तिकडे बस. पोरांनी बघा टिकल्याची डब्बीच नसली तिकडे, सगळी उकळात तर टिकले टाकली त्या.
उकळात टाकली काय रे देवा.
हा. पोरं म्हणजे पोरं जायती बघा, लय आगावपणा करते पोरं. कोणी टाकली सर?
माझा.
तो टाकले वे. आणि तू का बरं अशी आगावपणा करते?
फु आजी फु.
टाकली वे.
शी.
लय पोरगी कडकड करायला लागली आहे, तुम्हाला सांगतो. एवढी जी कडकड करायला लागली आहे, लय कडकड करते. गेला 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 गेला, फुका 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 गेला, फुका गेला. टाकू नको तसं फुटल. घरात जावा, घरात घरात खेळा जावा.
घरात खेळू.
हां, घरात खेळा जावा.
आपण दोघ घरात खेळू.
पूनम धुते धुणं. ताई आता घड्या घालत कपडे घ्या. आता पुन्हा भांडी घासाय जाईल. आबा गेलाय म्हशीकडं. मी काल आलो वाघर बनवून, जनावर न्यायची ती वर. हा,
पप्पा गळ्या.
घरात खेळा जावा, जावा. हां, जावा. हे पोरासनी सारखं बोलायला लागतं बघा. आजी होती तेव्हा आजीचं तोंड दुखून जायचं. आजीला या म्हणलं तर आजी काय गेल्या नुसतं मतदानाला जे गेल्या गावाला, ते काय येणार त्या इकडं. आजी असल्यामुळे लेकर खेळत बसती ती, पण आजी पण काय आजीला थांबू वाटत नाही. हां, जावा खेळा. हां, आजीला थांबू वाटत नाही. तुम्हाला सांगतो, 15 दिवस आजी राहिली का आजीसारखी पळ काढते. राहावं म्हणलं एका जाग्याला निवांत, तिथं आपलं लेकरं ही आहे ती. काय करायचं, राहतच नाही आता. नाही राहतात त्याला काय करायचं, आपला काय इलाज चालतोय. आपलं काम आहे राहावा राहावा म्हणायचं. सकाळी पण केलता फोन, या म्हणलं तर पुण्याला जायचं म्हणते ती. काय करायचं का नाही? अक्का, अक्काला टक्कर देऊ, अक्काला टक्कर. आह. ए, ए.
अजून.
अजून आह, अजून.
अजून. अजून.
बास लागल. तर मित्रांनो चला, नक्की सांगा बरं का चटणी कोणाला कोणाला पाहिजे. भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.